इथे मी एक कप तुम्ही पाहू शकता, इथे तुम्ही पाहू शकताय की इथे अर्धाच चमचा, तर जितकं होईल तर असं छान आता हा गोल बघ, तुला माहिती माझे पप्पा पण देवाला दाखवून घेऊया. तर तुम्हाला मी
पाटाणी वरवंटा ठेचायला खलबत्ता, पाट ठेचायला खलबत्ता, वांग्याचं काय.
इथे मी एक कप तुम्ही पाहू शकता, इथे हे बघा एक कप म्हणजे अडीचशे मिली. तर इथे मी एक कप पूर्णपणे गोल नाही घेतला, तर अर्ध्या कपापेक्षा पण थोडा जास्त घेतल्यामुळे तर हा पाऊण कप आहे गूळ आणि अर्धा कप पाणी. तर हे सर्व आता आपल्याला ह्याचं व्यवस्थित सगळं मिश्रण करायचं आहे. त्याच्यानंतर आपला हा जो अर्धा कप पाणी आहे ना, तो अर्धा कप पाणी ह्याच्यात टाकून घ्यायचं. तर इथे आपल्याला उकली येऊन नाही द्यायची, फक्त जो आपला गूळ आहे ना तो व्यवस्थितपणे असं छान असं बारीक झाला पाहिजे, म्हणजे एकदम विरघळला पाहिजे. इथे आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया. तर पाहू शकता अजून तुम्ही. तर इथे मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, गोड पदार्थ असल्यामुळे मीठ जास्त नाही. तूप घेतलेलं आहे, तर तुम्ही तेल घेतलं तरी चालेल, त्यात पण मी थोडंसंच टाकेल, कारण की मग आपल्याला पीठ मळताना काही टाकायची गरज पडणार नाही. तर व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता गॅस बंद केलेला आहे आपण. तर इथं मी वेलची पावडर घेतलेली आहे, वेलची पावडर. तर तुम्ही पाहू शकता इथे जो एक कप आहे ना, म्हणजे अडीचशे मिली, तर हे एक कप ना मी इथे ऑलरेडी इथे मी दोन घेतलेले आहेत आणि हा एक, म्हणजे असे तीन कप घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हा हे बघा इथे एक चौथा घ्यायचा आहे, इथे बघा दिसतंय तुम्हाला. तर इथं साठ मिली म्हणजेच इथे एक चौथा बेसन घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. आणि जे मगाशी आपण गुलाची जे गुल जे विरघळून पाणी केले ना ते पण ह्यात घालायचे, ते दाखवतेच मी तुम्हाला, चला. तर अशा प्रकारे व्यवस्थित चालून घ्यायचं पीठ. पीठ कधीही चालूनच घ्यायचं, मग ते तुम्ही चपाती करा, भाकरी करा, इवन रवा पण चालूनच घ्यायचा. आणि आता तर पावसाचे दिवस आहेत त्यामुळे चालून घेतलेलं चांगलं आहे. तर हा तर मी आत्ताच दळून आणलेला आहे, पण तरी पण तुम्ही पाहू शकता थोडंसं भुसा राहतोच आपल्या गव्हाचा, आणि त्याच्यामुळं मग परत काय होतं चपाती थोडी कडक होते. ते इथे बेसन टाकून घेतलेलं आहे आपण. तर आता हे जे मिश्रण आहे ना ते मिश्रण पण सगळं व्यवस्थित टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर मग सगळं एकजीव करून घेऊ.
छान असं सगळं पहिलं चमच्याने एकजीव करा, नाहीतर मग काय होईल, थोडं चटका बसेल, कारण की थोडंसं गरमच आहे ना. आणि मग व्यवस्थित एकजीव करून घेऊया आपण. तर जितकं होईल तितकं ते आपल्या आपण जे गुळाचं पाणी केलं त्यातच आपण सगळं मळून घ्यायचंय. आणि जर लागलंच तर थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे, नाहीतर मग बिलकुल नाही, कारण की पीठ आपल्याला खूप घट्ट मळायचं आहे तोपर्यंत, नाहीतर मग ते व्यवस्थित होणार नाही शंकरपाळ्या.
Fish rocky, fish rocky, fish rocky, rocky, rocky.
तर इथे आता आपले हे गोळे तयार आहेत, तर आता आपण लाटून घेऊया. तर असं छान आता हा गोळा आहे ना व्यवस्थित असं लाटून घ्यायचा आहे, पाहू शकताय तुम्ही. आपण जसं शंकरपाळ्यांना करतो ना सेम तसाच प्रकारे, काहीच फरक नाहीये. व्यवस्थित खूप जाड केलं तर नरम पडतील आणि एकदम पातळ केले तर खूपच कडक होतील. तर आपल्याला हे कडक नाही पाहिजे, मीडियम. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे खसखस, सॉरी हां खसखस, तर पाहू शकता तुम्ही. तर इथे आता खे खसखस ना व्यवस्थित छान अशा प्रकारे पेरून घ्यायची आहे. तर ही जी खसखस आहे ना ती छान असं सगळीकडनं असं टाकून व्यवस्थित छान अशी पेरून घ्यायची आहे, जेणेकरून सगळीकडे लागेल. झालं. आता हेच ह्याच्यावरच आपल्याला एकदम दाबून लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून खसखस व्यवस्थित छान अशी बसेल. आणि जर तुमच्याकडे खसखस नसेल तर तुम्ही पांढऱ्या तिळांचा पण वापर कराल, पण खसखस थोडीशी नाही का क्रंची असते, त्यामुळे ते थोडंसं जेव्हा दाताखाली येते ना तर ते टेस्ट वेगळी लागते. पण ऑप्शनवर आहे, तुम्हाला जर नसेल टाकायची खसखस तरी चालू शकतं, तुम्हाला जर खसखसच्या ऐवजी पांढरे तीळ टाकायचे तरी चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इथे कडेला जास्त नाही, कारण की असंही आपण काट कटिंग करूनच टाकतो, त्याच्यामुळे कडेला नसलं काय नाही असलं काय काही प्रॉब्लेम नाही आहे. बाकीचं आपण व्यवस्थित छान असं एकसारखं लाटून घेऊया. तर आता इथे आपल्याला सुरीने छान असं हे बाकीचं साईडला काढून घ्यायचंय, जेणेकरून साईडला म्हणजे ते नंतरच्या गोळ्यामध्ये व्यवस्थित करून घ्यायचंय गोळा त्याचा.
तर सध्याला आता त्याला साईडला काढलंय. तर इथे मी असे क्रॉसमध्ये छान अशा लाईनी देते. बाकी तुम्ही कशानेही जे करंजा कटिंग करतात डिझाईनमध्ये त्याच्यातून जरी जरी केलं ना तरी पण चालेल, काही फरक नाही आहे, खूप छान दिसेल उलटा. पण आता माझ्याकडे ते नाही आहे आणि खरं तर मला तसं नाही आवडत म्हणून मी तसं केलं आहे. तर हा थोडासा टोक काढून टाकला तरी चालेल. तर हे थोडं कोरडा म्हणजे सुकं पीठ असल्यामुळे आपण ह्यात पा पिठाचा किंवा तेलाचा वापर बिलकुल पण केलेला नाही आहे लाटताना. त्यामुळे छान असं धरून बसायचं जेणेकरून ते कटिंग करताना सरकणार नाही. तर इथे बघा आता हे व्यवस्थित आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इथे आपल्या शंकरपाळ्याच म्हणजे कापण्या व्यवस्थित सगळ्या झालेल्या आहेत. आता इथे आता कढई ठेवून घेऊ आणि मग कढई गरम झालं की तेल टाकून घेऊ. तर इथं पाहू शकताय तुम्ही की मी जास्त पातळ देखील केलं नाही, जास्त जाड देखील केलं नाही आहे, एकदम मीडियम आकारात केलेत. तर चला आता कढई आपण गॅसवर ठेवू गरम करायला. तर इथे कढई गरम झाल्यावरच तेल टाकायचं आहे.
तर तेल आपलं तापलेलं आहे, तर फक्त आपण एक टाकून बघायचे. तर बघायचं की तेल तापलंय का, जर तापला असेल ना तर मग आपण सुरुवात करायची. तर अजून जसा पाहिजे तसं आपलं तेल तापलेलं नाही आहे, तर मी गॅस कमी केलेला, तर मी थोडं परत वाढवतेय जेणेकरून तेल व्यवस्थित गरम होईल आपलं. ते तेल आता गरम झालेलं आहे, तर अशा प्रकारे टाका, नाही तर मग हाताला उगाच चटका लागण्याची शक्यता आहे. हे बघा जसं पाहिजे तसं व्यवस्थित असं गरम झालेलं आहे तेल. तर ह्याला ना जसं आपण गुलाबजाम कसं एक एकसारखे भाजले जातात ना गुलाबजाम, तसं सेम व्यवस्थित असं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, एक चमच्याचा वापर करायचा आणि त्या चमच्याने ना असं कंटिन्यू असं व्यवस्थित हलवलं ना की चारी बाजूने ना व्यवस्थित असं छान असं शोलो फ्राय होऊन जातं. ते बघा. आणि गॅस आता मी थोडासा हां मग अशी आपलं तेल तापल्यामुळे कसं होईल, उगाच करपायची शक्यता आहे आणि त्यात गूळ टाकल्यामुळे आपला कलर थोडा ब्राऊन दिसणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की थोडं कच्चं काढायचं, तर नाही, आपण त्याच्यामध्ये गूळ टाकल्यामुळे कलर ब्राऊन दिसतो.
तर असा खमंग असा वास सुटलेला आहे. आता वाटतंय की आषाढ महिना आलेला आहे म्हणून खूप छान असा घरामध्ये खमंग वास सुटलाय. फक्त बघा आता पहिलीच हे टाकली आहे मी, तर लगेचच वास सुटला छान असा. तर पाहू शकता तुम्ही छान असा कलर आलेला आहे आपला कापण्यांना, शंकरपाळ्यांना काय म्हणाल ते. तर आता व्यवस्थित असा एकजीव असा छान चमच्याने हलवून घेतल्यामुळे एकसारखा कलर आलेला आहे बघा. तर असंच करायचंय. तर आता आपण काढून घेऊया, जेणेकरून बाहेर काढल्याच्या नंतर पण काय थोडा वेळ ते शिजत म्हणजे आतमध्ये गरम असल्यामुळे त्यांचा कलर चेंज होण्याची शक्यता आहे.
तर इथे अशाच प्रकारे थोडंसं आता जसं मी हे जे तळून काढल्याच्या नंतर थोडं गॅस मोठं करायचा, परत आपण जे शंकरपाळ्या आहेत ते तळायला टाकल्याच्या नंतर गॅस कमी करायचा, जेणेकरून करपणार देखील नाही आणि कलर देखील काळा होणार नाही. नाही तर असं होईल की कच्चं राहील आतमध्ये आणि मग ते कलरच फक्त लाल होऊन जाईल. तर फक्त गॅसवर थोडं तळताना लक्ष द्यायचं. तर इथे चमच्याचा वापर मी ह्याच्यासाठी केला, जसं आपण गुलाबजाम तळायला टाकतो त्याच्यानंतर व्यवस्थित एकजीव तळलं जातं, व्यवस्थित हलवलं जातं की एकाच ठिकाणी जास्त शेकलं नाही पाहिजे. तसंच ह्या शंकरपाळ्यांचं आहे, जर व्यवस्थित चमच्याने हलवलं ना एकसारखा कलर सगळीकडे येतं, एकसारखा व्यवस्थित शेकला जातो शंकरपाळी. तर ह्याच्या पुढं नेक्स्ट टाईम तुम्ही असंच ट्राय करा.
की मग व्यवस्थित पहिलं देवाला दाखवेल आणि मग तुम्हाला मी दाखवेल की कसं काय झालंय, कडक झालंय, नरम झालंय का खुसखुशीत झालंय. असं झालेलं आहे. तर आता आपण काढून घेऊया, पण देवाला दाखवून घेऊया. हम्म. देवाच्या पाया.
तर इथे आता फक्त आता एकच टाईम आपण तळू शकतो, एवढे आता शंकरपाळ्या राहिलेले आहेत, तर आता त्या पण आपण तळून घेऊया.
तर आपला जो हा तेल राहिलेला आहे तो आपल्याला जेवणाला पण वापरता येईल, कारण की तुम्ही पाहू शकता बिलकुल पण तेल करपलेला नाहीये, जसंच्या तसाच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मैद्याला तेल जास्त करपला जातो आणि आपण इथे सुक्या पिठाचा बिलकुल पण वापर केलेला नाहीये, त्यामुळं पीठ आपलं तेल जसंच्या तसाच आहे. तर जेवणाला पण होऊ शकतो, पण जेवणापेक्षा अजून एक आपली रेसिपी दोन दिवसांपरत येणार आहे, तर तेव्हा यूज होऊ शकतो.
तर पाहू शकते तुम्ही खूप सुंदर असा एकसारखा कलर आला, एकसारखं सगळीकडं खसखस लागली आहे. तर खरंच सांगा सगळ्यांना बघून तोंडाला चव आली का नाही? तर नक्कीच चव आली असेल तर नक्कीच जा पटकन करा, खूप हेल्दी आहे लहान मुलांसाठी पण, बिलकुल पण मैद्याचा वापर नाही आहे, बिलकुल पण साखरेचा वापर नाही आहे. इथे गव्हाच्या पिठाचाच वापर केला गेलेला आहे, इथे गुळाचा वापर केलेला आहे.
तर खूप छान आहे, चहासोबत तर खूप छान लागतं आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की एक लाईक, तर एक लाईक करायला काहीच प्रॉब्लेम नाही, एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ट्राय करा. ट्राय केलं तर मला नक्की सांगा. तर हा पसारा आपला सगळे रेसिपी झाल्याच्यानंतर तर अर्धा आवरला मी. तर इथे ना जे आपले शंकरपाले आहेत ना ते मस्तपैकी एअर टाईट म्हणजे जे हवा जाणार नाही अशा डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवायचं. तर इथे आर्यनची सुरुवात झालेली आहे खायची, त्याला खूप आवडलं. तर आपली एका आईची पोचपावती तीच असते की आपण काही पदार्थ केलं की आपल्या मुलांना ते आवडलं पाहिजे आणि माझी पोचपावती भेटली. बस कोणत्याही पदार्थाला आपल्या मुलांना आवडलं ना बस, बाकी बाकी काय पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.